आपली वहिनी फायनली साखरपुड्याच्या कॉस्ट्युम मध्ये अतिशय सुंदर दिसतात आणि इकडे आपले सर्व करवले वगैरे आहेत देखील फायनली दहा वर्षानंतर साखरपुडा झाला दहा वर्षानंतर सर दोन तीन घंटे लागले तुमच्यामुळे साखरपुडा आपला ले ले लेट निघला सो हाय हॅलो नमस्कार ना तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या एखाद्या मी ब्लॉगमध्ये सो आचवला काय असेल मध्ये का सो तुम्हाला सर्वांना मत आहे देखील सागाची गरज नाही आज आपल्या दादाचा साखरपुडा सो आता चालू आहे साखरपुड्याला म्हणजे आलो आता ना आपले सर्व भाऊ वगैरे आहेत आपल्यासोबत आणि आपल्या अविदाचं म्हणजे आपल्या अविनाश गायकर दादाचा साखरपुडा आज आणि आलो आता नांदेली गावामध्ये आणि ना आपल्या अविधाचा लव्ह मॅरेज होतं ना आणि अविदा दहा वर्ष थांबला आणि आज फायनली साखरपुडा आपल्या दादाचा चला आता जाऊया आणि मी घेतो बघा एकमेकांकडे एकमेकांकडे आत्या कैरव्या सुंदर अशी मेकअप केले मला तर खूप जास्त आवडले देखील आणि मला तर वाटतं तुमचे मेकअपला आय थिंक दोन घंटे तर लागले असतीलच कदाचे चार घंटे लागले एक नंबर सर्व एकदम भारी दिसतात सुंदर दिसतं ठीक आहे

काय जातात फायनल मला जागा भेटली इकडे आपल्या वहिनी इकडे ना अरे लास्ट बाई इकडे नानी पण आहे इकडे आपलं सुरत दा तो आता चालेल जेवण करण्यासाठी सो आमचं जेवण झाला इकडे आपलं पतुदा आणि आमचं झाला क्रिश वगैरे आहे देखील एक नंबर आहे जेवणासाठी चल जेवण दाखवतो आपला नाना पण आले देखील नाना इकडे बघ ड्रेसिंग आहे ना क्लास एकच नंबर स इकडे आपलं जेवण आहे हा इकडे ए साइडला असे प्रकार आहे हा आणि बहुतेक लोक जेवले आपली सर्व आणि मेनू आजचं मेनू काय आहे इथे आधी डिश घ्या लिंबू कांदा लिंबू कांदा अरे मग कांदा लिंबू आपले ब्रो आप आहेत ब्रो कॅटरेस कुठला आहे आपला ओके नक्कीच कुठला आहे कुठला आहे म्हणजे गावाचं नाव देवा गावचा उसर आपला इकडे सुका अरे धाकरीस ना तू सुका आणि इकडे हे साईडला हा मग जेवण टाके नारायण जिल्ह्यांबर एक नंबर ना एक नंबर या साईडला आपले सर्व दादा साहेब देखील जेवण करतायत ना आपला ब्रो अरे ये ना यार उत्तम प्रकारे जेवण आता जेवण करून घ्या जे व्हेज आहे आपला जेवण सो आता इकडे जेलेबी भाईने आपलं मटण घाल तरी सुद्धा भाईला जेलेबी लागतं सो अशा प्रकारे स्वीट्स लागतो त्याच्यामुळे गुलाबजामुन आम्ही संपले तो आता आमचं जेवण वगैरे झालं आता आपल्या अविदाचा साखर पुढा मी आपल्या आजी एकच सांगितलं आता तुझा कधी माझं अजून चार पाच वर्षानंतर यार तेवढं मजा बघायचं असेल तर पाच वर्ष वेट करायचं तेवढेच माझं होईल झालं तर त्याच्यात मी नाचायला येईल बढं नाही भावा लवकरच कर जर बघितले असं ना तर सांगा पण असंच करू नंतर काय नाही ग्रेश नंतर अजून वेळ आहे अजून मी लहान आहे सो चण आहे गार्लिंग हे शुभम पाटील आपले वैभव दादा आपले भाऊ पण आले आहेत आणि आपले फ्रेंड्स गायकर सो सध्या ते आता चण्या खाता नाही <्क्णारा> नक्कीच या आणि मेनू काय मेनू सांगते जेलेबी गुलाबजाम काय खूप जास्त व्हेरायटी होते आम्ही खाला नक्कीच सो आपल्या अविदाचे फ्रेंड्स देखील आले तिकडे तुम्ही जेवण करून घ्या पण आले आता

आपल्यासोबत आहे भाऊजी अविदाचे इकडे देखील काका हे साईडला आपला नवऱ्याचं करवला आहे देखील तुम्ही जेवण केलं का नाही आम्ही केला वेळी नंबर तुम्ही नक्कीच जेवण करा आणि डान्स वगैरे करायचं आहे कारण की आम्हाला थोड्या वेळा उशीर झाला भाऊजी वगैरे डान्स उत्तम प्रकारे केला आता करायचं ना लास्टला आणि आपल्यासोबत अविदाची भाषा आहेत नगी भाजत ना स्पर्श स्पर्श आणि तुझा कनक कनक भाजी पण न आपल्या वडूलचे दादा केले आहेत दादा अरे मला आशिष आपल्या सोबत आहेत आपल्या अविदाचे साखरपुढे आले आहेत पेनगावचे अविदाचे फ्रेंड्स सर्व दादाच वगैरे आहेत देखील आणि हा दादा तुम्हाला सर्वांमध्ये आहे देखील कारण की इंस्टाग्रामला ला दादा खूप आपला फेमस आहे चॉकलेट बॉयच्या नावावरून आणि नंतर थांब तुम्ही कारण की लास्टला आपल्याला थोडासा डान्स आहे आणि तुमच्या पेनकारांचा आणि वलखर वळखल ना वडखल वडखल त्यांचा डान्स दाखवा सुजल अविदाचा करवळा आणि तो अविदाचा खास जेवण झाला का तुमचा सो आता चाल फोटो वगैरे काढा बरं बरं वगैरे आणि फायनली नवऱ्याच्या कॉस्ट्यूम मध्ये हो एक नंबर वाटतोय दादा फायनली दहा वर्षानंतर दा साखरपुडा झाला दहा वर्षानंतर तुम्ही सर्वांनी इथे आले आणि माझे साखरपुडा काहीतरी बोलणार तू एक गौरी ताई अतिशय सुंदर दिसते इकडे इकडे आपले सर्व वहिनीचा वगैरे आहेत नाणीसा अजून इकडे आपले आई वगैरे आहेत कर यार लिटिल लिटिल पार्टी आणि जेवली तुम्ही आता आई त्याचा साखरपुडा आपल्या नाचत आहे हो असं कर असं बोटकर काय काय बुटा तुम्ही नसेल कोची पण बुटा नवरीवाली नको ती ना मी चोरीन बाई मी चोरीन तुमची बुटा मी तुमची बुटा घे तुम्हाला देणार नाही मला किती पैसे द्याल तुम्ही बुटांचं आणि घायचं आहे आपली बुटा चोरण नवऱ्याची सो यांना आता मी पाचशे रुपये देणार आहे आणि ती बुटा घेणार आहे आणि नंतर नवऱ्याकडून मी पाच हजार घे नवऱ्याकडून किती द्यायचे पैसे तुम्ही नाही घ्यायचे पण तुम्ही नाही घ्यायचे नवरी कोण दीदी मोठी करवळी आणि अतिशय सुंदर मेकअप झालं तुमची सो दोन अतिशय सुंदर मेकअप झालं तुमची सो दोन तीन घंटे लागले तुमच्यामुळे साखरपुडा आपला लेट निघला सो तरी काहीच नाही ठीक आहे ना आपल्या इकडे वहिनी वगैरे आपली वहिनी फायनली साखरपुड्याच्या कॉस्ट्यूममध्ये अतिशय सुंदर दिसतात आणि इकडे आपले सर्व करवळे वगैरे आहेत देखील छोटी करवळी त्यांची देखील एक नंबर मेकअप झाले बघा आपले सर्व दादास वगैरे आणि आपले भाऊजी देखील आले आहेत आणि काका फायनली वरमय झाले आपले वरमय बाबा काय बोलाल काहीतरी सांगा पब्लिक सर्व इथे आल्याबद्दल सर्वांचे आभार आणि सर्व मंडळांनी जेवण करून घ्यावे असं काम बोला आपले दादा चालला मस्त की जेवण वगैरे केला दादाने दादा बाईकवर दादा आला यार एम टी चालला का तू चेहरा दाखवू यार पब्लिकला आपले चेहरा नाही दिसत जेवला ना वाटतो का ते ड्रेसिंग तुला सोपते मी आता साखर पुढ्यामधून निघालोय कारण की ना आपले सर्व सर्व पब्लिकने जेवण वगैरे केला आणि मी थोडासा लवकर चाललो कारण की अविदा सॉरी मी थोडा लवकर चाललोय आणि आलते पण थोडा लेट सो so, आता साखरपड्यामध्ये निघालो आहे आणि जास्त नाही थांबलं कारण की मला थोडंसं काम पण होता म्हणजे सकाळी मी थोडं बाहेरच होतो मी आणि साखरपड्या मस्त आविद्याला वगैरे तोंड वगैरे दाखवला आणि त्याच्यानंतर लवकरच निघालं कारण की आता मला मी थोडंसं बाहेर जायचं आहे त्याच्यामुळे थोडंसं घाई घाईमध्येच आहे मी सो आजचा ब्लॉग ना एक नंबर द्यावा देखील आणि छोटाच ब्लॉग बनला आहे जास्त पण नाही छोटाच ब्लॉग बनला नक्कीच तुम्ही हा ब्लॉग बघितला असेल देखील आणि हा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल ना तर माझ्या चॅनल लाईक करा कमेंट करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा बाय